नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो. महाराष्ट्र देशामधलं अतिशय प्रगतिशील राज्य म्हणून नावारूपाला आलेलं होतं, आजपर्यंत होतं असं म्हणता येईल आपलं राज्य महाराष्ट्र. आणि त्याचं नावही महाराष्ट्र आहे. देशाच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे, पश्चिम किनाऱ्यावर आहे देशाच्या, समजा असं म्हणता येईल. मित्रांनो, संतांची भूमी, इथे अनेक संत, सर्व जाती धर्माचे संत झालेले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ते स्वराज्य स्थापन केलं, अशी ही भूमी आहे. परंतु ह्या भूमीला आणि इथल्या लोकांना, भूमीला म्हणण्यापेक्षा इथल्या राज्यकर्त्यांना, इथल्या अधिकाऱ्यांना, इथल्या जनतेला कोणाची नजर लागली का? खरं म्हणजे मी अंधश्रद्धाळू नाही आहे, पण असं म्हणायची वेळ आलेली आहे, कोणाची नजर लागली का? जे काही राज्यामध्ये घडतं आहे एक 5-7 वर्षामध्ये ते अतिशय भयानक आहे आणि म्हणून ते म्हणावं वाटतं काहीतरी कोणाची नजर लागली का, नजर काढायला पाहिजे का वगैरे असं. कारण असं बघा, अलीकडच्याच काळामध्ये हा विषय जो आला आहे तो नीलम गोर्हे ह्या एक जबाबदार व्यक्ती आहेत, उपसभापती विधान परिषदेच्या, सभापती, उपसभापती, विधानसभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, आमदार, खासदार सगळे जबाबदार आहेतच, पण आणखीन हे जी वैधानिक पदं आहेत त्यांची जबाबदारी मोठी असते. प्रशासकीय निर्णय घेण्याची त्यांची क्षमता असते, त्यांना घ्यावी लागतात निर्णय आणि त्याचे त्या निर्णयांचे, त्यांच्या वक्तव्याचे दूरगामी परिणाम होत असतात राज्यामध्ये आणि देशाच्या इतर राज्यांमध्ये सुद्धा त्याची दखल घेतली जाते. नीलम गोर्हे अलीकडेच एक 4-5 दिवसापूर्वी असं बोलल्या की एका पदाला दोन मर्सिडीज, एका पदाला दोन मर्सिडीज, हे त्यांचं वाक्य, हे विधान अतिशय विचित्र होतं. सगळ्या वृत्तपत्रातनं ते आलेलं आहे, माध्यमातनं आले, त्याच्यावर गदारोळही झालेला आहे. आपण सगळ्यांनी वाचलं, ऐकलं, तो गदारोळही ऐकला, पाहिला. असं म्हणायचं त्यांना काही कारण होतं आणि त्यांचा रोख कुणाकडे होता? कारण त्या होत्या शिवसेनेमध्ये मूळ उद्धव ठाकरेंच्या, आता त्या शिंदे गटामध्ये आहे, म्हणून कदाचित त्यांचा रोख उद्धव ठाकरेंच्या गटाकडे असेल असा निष्कर्ष वृत्तपत्रांनी किंवा समाजमाध्यमांनी काढलेला आहे. परंतु विषय असा आहे की शरद पवार साहेब म्हणाले की ते बऱ्याच पक्षातनं फिरून आलेत म्हणजे, आणि आता शिंदे गटामध्ये आहे. मग हे त्यांचं जे विधान आहे प्रत्येक पक्षासाठी लागू आहे का, ज्या तिथे जाऊन आल्या तिकडे त्या? आणि त्यांचं म्हणणं असं आहे, माझा अनुभव नाही, त्यांनी सारवासारव केली, माझा अनुभव नाही स्वतःचा, माझं हे निरीक्षण आहे. आता निरीक्षण आहे त्यांचं म्हणजे जे कोणी कुठल्या तरी पदासाठी कोणाकडे तरी जात होतं, काँग्रेसच्या नेत्यांकडे म्हणा किंवा शिवसेनेच्या नेत्यांकडे म्हणा किंवा आता शिंदे गटाच्या नेत्यांकडे म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांकडे म्हणा, त्या त्यावेळच्या नेत्यांकडे, ते यांना सांगून जात होते का मी हे पद मागायला चाललेलो आहे आणि ह्या पदासाठी मला आता 2 मर्सिडीज द्यायचे, देऊ का नको, असं यांना विचारत होते का? याचं निरीक्षण आहे म्हणजे काय आहे? बरं, इतरांना 2 मर्सिडीज देऊन आणि पदं मिळाली आणि यांना मग फुकटातच मिळाली, यांना तो अनुभव नाही आहे. ते काय म्हणतात, माझा अनुभव नाही आहे. म्हणजे ह्या खूप चाणाक्षपणे आपल्या अंगावर पण घेत नाहीत, पण बोलतात मात्र. बरं, त्यांनी व्यासपीठ असं निवडलं की ज्या व्यासपीठावर साहित्याची चर्चा व्हावी, एक उच्च प्रतीचे काहीतरी देवाणघेवाण व्हावी, एखाद्या पुस्तकाचं प्रकाशन व्हावं त्यांच्या हस्ते, असं ते व्यासपीठ होतं. आणि ते दिल्लीमध्ये ते व्यासपीठ होतं, देशाची राजधानी, देशाच्या सर्व भाषिक लोकांचे डोळे लागलेले असतात, वृत्तपत्रांचे डोळे लागलेले असतात. परंतु ही संतांच्या भूमीला खरं दृष्ट लागली आणि या राज्यकर्त्यांनी सगळं अतिशय विचित्र करून टाकलेलं आहे. हो, मतदारसुद्धा जबाबदार आहेत. मतदारसुद्धा आता कुठेतरी कोणाला साडीच दिली, कोणाला पेट्रोलच भरून दिलं, कोणाला काही ते गॅस स्टोव्ह दिला, म्हणजे काहीतरी असं पाकिटच दिलं, हां. आणि म्हणजे मतदारसुद्धा विकायला लागलेला आहे, विकला जातो आहे, मतदार विकला जातो आहे. स्पष्ट सांगायचं म्हणजे स्वच्छ मनाने आणि चांगल्या मनाने, उदार अंतःकरणाने चांगली माणसं निवडून गेली पाहिजेत. अशा पद्धतीने मतदारसुद्धा मतदान करत नाही आहे. आजचं बघतोय, आपलं आजचं बघून घ्या, काय करायचं पुढे ते बघून घ्या. राजकारणी असेच आहेत, आपल्याला आज मिळतात ना 2-4 हजार रुपये घेऊन टाका, अशी स्पष्ट भावना व्हायला लागली. पण ती मारक आहे. अहो, कुठे आपला महाराष्ट्र आणि तो आता कुठे घेऊन चालले हे लोक. बरं, प्रशासनसुद्धा तसंच आहे, प्रशासनसुद्धा दखल घेत नाही. भलत्याच ठिकाणी ते प्रशासन दखल घेत आहे. म्हणजे प्रशासनसुद्धा पूर्ण राज्यकर्त्यांच्या हातामध्ये त्यांच्या नाड्या आहेत. ते सांगतील तिथेच चौकशी, ते सांगतील त्यांनाच अटक, ते सांगतील त्यांना सोडून द्या वगैरे असं. आता यांचं जे विधान आहे, ह्या विधानाची दखल सर्वांनी घ्यायला पाहिजे. इन्कम टॅक्सने घ्यायला पाहिजे, ईडीने घ्यायला पाहिजे, पोलीस अधिकाऱ्यांनी वरिष्ठांनी घ्यायला पाहिजे, सभापती, मुख्यमंत्री, राज्यपाल यांनी सगळ्यांना घ्यायला पाहिजे आणि यांना चौकशीला बोलवलं पाहिजे. तुमचं निरीक्षण आहे ना, सांगा कोणी 2-2 गाड्या दिलेल्या आहेत, कोणती पदं त्यांनी घेतलेली आहेत, कोणत्या पक्षामध्ये ती लोकं आहेत, ही सांगण्याची जबाबदारी त्यांची आहे. तिथून त्यांना पळ काढता येणार नाही. आणि असं जे संभ्रम त्यांनी निर्माण केलेला आहे, हा संभ्रम खरा आहे की खोटा आहे जनतेपुढे आला पाहिजे. आणि ज्यांनी गाड्या दिल्या असतील, मर्सिडीज दिले असतील, ज्यांनी घेतले असतील, किती मर्सिडीज विकल्या गेल्या, त्या कोणाच्या नावावर आहे, ते पैसे कोणी दिले, कसे दिले, या सर्व गोष्टींची चौकशी मित्रांनो झाली पाहिजे असं मला वाटतं. विषय गंभीर आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक बलात्काराच्या घटना, हिट अँड रनच्या घटना वाटेल ते चाललेलं आहे. पण प्रशासन, अधिकारी म्हणजे नेमकं काय करतायत हे सुद्धा समजेन असं झालेलं आहे. मित्रांनो, हा जो विषय आहे याच विषयावर आणखीन एक व्हिडिओ मी करणार आहे. आता इथे थांबून जातो आहे, आणखीन एक मोठा विषय आहे, त्याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ होईल, तोपर्यंत इथे थांबतो. Dr. H.M. Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, बेल बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र. विचार पटले असतील तर पाठवून द्या.